Jintur तालुक्यातील इटली परिसरात अठरा वर्षीय मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर भेदरलेल्या मुलीने या प्रकरणी कोणतीही तक्रार दिली नाही, परंतु पोलिसांना मिळालेल्या गुप्त बातमीदारामार्फत माहितीनुसार पोलिसांनी सहा आरोपींना ताब्यात घेतले असून या प्रकरणी मुलीचा शोध घेत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण समोर आले. इटोली परिसरात संबंधित मुलगी हे आपल्या मित्रासोबत एका झाडाखाली गप्पा मारत बसली होती. त्यावेळी मोटारसायकलवरून आलेल्या सहा जणांनी त्यांना दमदाटी करत त्यांच्याजवळ असलेले पैसे काढून घेतले. त्यानंतर मुलीला बाजूला उचलून नेऊन तिच्यावर तीन जणांनी अत्याचार केले. या प्रकरणी पोलिसांनी स्वतः पावलं उचलत ही कारवाई केल्यामुळे समाधान व्यक्त केले जात आहे. प्रकरणाचा तपास लावण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळे पथकांची देखील स्थापना केली आहे.
Jintur पोलीस स्टेशन हद्दीतील भोगाव या गावाच्या जवळील जंगलात एक तरुण तरुणी फिरायला आलेले असताना चौदा तारखेच्या सकाळी सहा मुलांनी त्यांना घेरून त्यांच्यावर, तिच्या मुलीवर शारीरिक अत्याचार केले आणि त्यानंतर मुलीने घाबरून जाऊन कोणालाच सांगितलेले नव्हते, परंतु गोपनीय माहिती मिळाल्याबरोबर सहाय्यक पोलीस अधीक्षक Jintur आणि पोलीस निरीक्षक Jintur यांनी वेगाने चौकशी करून या आरोपींना ताब्यात घेतलेले असून संबंधित अत्याचारित पीडित मुलीची फिर्याद घेऊन त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या मुलीला शारीरिक अत्याचार करून यांनी तिच्याकडून पाच हजार रुपये देखील काढून घेतलेले होते. यापैकी तिघांनी शारीरिक अत्याचार केला, इतरांनी त्यासाठी मदत केली. या आरोपावरून या सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली असून सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांच्या नेतृत्वात विशेष पथकांची स्थापना करण्यात आलेली आहे. आठ विशेष पथकं या गुन्ह्याच्या तपासासाठी कार्यरत असून सध्या या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सरोदे Jintur हे करीत आहेत.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Jintur.